केंद्र शासनाने अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी वन हक्काची मान्यता अधिनियम 2006 व नियम 2008 व सुधारित कायदा 2012 अन्वये आदिवासी समाज व इतर पारंपरिक घटकांना उपजीविकेसाठी जमीन दिलेली आहे. शिरपूर तालुक्यातील गदडदेव व कोडीत गावालगत असलेल्या वन जमिनीवर वर्षभरापासून एका स्थानिक गुंड व त्याच्या मुलाने मध्य प्रदेश राज्यातील आदिवासींना महाराष्ट्रात बोलावून बंदुका व हत्यारांच्या जोरावर कब्जा केला होता. त्याबाबत वन विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या. त्यानुसार वन विभागाने सदर अतिक्रमण काढण्याकामी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. पुढील 2 दिवसात स्थानिक जमिनीवर पेरणीसाठी जाणार असून ग्रामस्थांच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास त्या स्थानिक गुंडासह पोलीस, वन विभाग जबाबदार असतील, असा इशारा तालुक्यातील गधडदेव येथील स्थानिक वनपट्टेधारक लाभार्थ्यांनी दिला आहे. याबाबत वृत्त असे की, गधडदेव येथील वन जमीन लाभार्थ्यांनी नुकतीच धुळेतील पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर केली. तसेच या संपूर्ण प्रकरणाबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन माहिती देण्यात आली. यावेळी भूमिका जाहीर करताना सांगण्यात आले की, शासनाकडून स्थानिक आदिवासी बांधवांना वन जमीन देण्यात आली आहे. मात्र या वन जमिनीवर राणा मेहण्या पावरा, त्याचा मुलगा दिनेश राणा पावरा यांनी मध्य प्रदेशातील 39 आदिवासींना महाराष्ट्रात बोलावून बंदुका हत्यारे घेऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन जमिनीवर कब्जा केलाय. हा कब्जा उठवण्यासाठी अनेक वेळा वन विभागात तक्रारी करण्यात आल्या. त्यानुसार वन विभागाने तहसीलदारांकडे कब्जाधारक व मूळ लाभार्थी यांच्या संयुक्त बैठकीसाठी बोलवले. त्यात कब्जाधारकांनी दिनांक 22 जूनपर्यंत जमिनीवरील कब्जा सोडून देऊ असे लेखी व तोंडी आश्वासन तहसीलदारांसमोर दिले. मात्र त्यांनी ताबा सोडलेला नाही. वन विभागाने जमिनीवर अतिक्रमण केलेल्या लोकांना हटवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे पोलीस बंदोबस्ताची मागणी केली. अनेक वेळा पत्रव्यवहार केला, परंतु पोलीस प्रशासनाकडून वन विभागाला कुठलाही बंदोबस्त मिळाला नाही. त्यामुळे वन विभागाने जमिनीवर अतिक्रमण हटवले नाही, असा आरोप लाभार्थ्यांकडून करण्यात आला. पत्रकार परिषदेत जयसिंग पावरा, सियाराम पावरा, रामलाल पावरा उपस्थित होते. दरम्यान शनिवारी दिनांक 29 रोजी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या आदेशाने जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेसह वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच महसूल विभागाचे अधिकारी हे मोठ्या फौजफाट्यासह गदडदेव येथील आमडोक पाड्यावरील अवैध अतिक्रमण हे शांततापूर्ण मार्गाने काढण्यास प्रशासनाला यश आले.